महाराष्ट्र विधानसभा निवडणूक अगदी काही दिवसावरती आली असतानाच प्रत्येक पक्ष आपली ताकद असणाऱ्या मतदारसंघामध्ये आपला उमेदवार उतरवण्यासाठी प्रयत्न करत आहे. मग ते महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, जागा वाटपासाठी सर्वांचीच बैठकाचे सत्र सुरू असतानाच भारतीय जनता पार्टीने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपली पहिली यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये कोणते उमेदवार असतील ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहता निलेश बडे युट्यूब चॅनल. यातील पहिलं नाव येतं महाराष्ट्र भाजपचे प्रमुख नेते असणारे Devendra fadnavis. Devendra fadnavis हे नागपूर नैऋत्य विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत, तर बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवार हे उमेदवार असतील. सुधीर मुनगंटीवार हे लोकसभा निवडणूक लढले होते, पण काँग्रेसचे प्रतिभा धानोरकर यांनी त्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव केला होता. त्यामुळे सुधीर मुनगंटीवार पुन्हा आता विधानसभा निवडणूक लढवणार आहे. भाजपचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष असणारे चंद्रशेखर बावनकुळे हे करोला विधानसभा मतदारसंघातून उमेदवार असतील, तर डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून रवींद्र चव्हाण आणि नगर विधानसभा मतदारसंघातून राधाकृष्ण विखे पाटील हे उमेदवार असतील. संभाजीनगरमधून अतुल सावे, तर मलबार हिल विधानसभा मतदारसंघातून मंगल प्रभात लोढा यांची उमेदवारी फिक्स आहे. चिमूर विधानसभा मतदारसंघातून बंटी बागडिया, तर आर्णी मतदारसंघातून संदीप धुर्वे, हिंगणघाटमधून समीर कुणावर, सिंदखेडमधून जयकुमार रावल, चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून मंगेश चव्हाण, तर भुसावळ विधानसभा मतदारसंघातून संजय सावकारे यांच्या नावाची चर्चा आहे. जामनेर विधानसभा मतदारसंघातून गिरीश महाजन, चिखली विधानसभा मतदारसंघातून श्वेता महाले, खामगाव विधानसभा मतदारसंघातून आकाश फुंडकर, जळगाव विधानसभा मतदारसंघातून संजय कुटे, अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातून रणधीर सावरकर, कारंजा विधानसभा मतदारसंघातून राजेंद्र पाटणी हे उमेदवार असतील. पंकज भुयार हे वर्धा विधानसभा मतदारसंघातून, तर हिंगणा विधानसभा मतदारसंघातून समीर मेघे, परतूर विधानसभा मतदारसंघातून बबनराव लोणीकर, भोकरदन विधानसभा मतदारसंघातून संतोष दानवे हे उमेदवार असतील. संतोष दानवे हे भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे पुत्र आहेत. रावसाहेब दानवे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर संतोष दानवे यांचा या विधानसभा मतदारसंघात प्रतिष्ठापनाला लागले आहे. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून संतोष दानवे पुन्हा आमदार होतात का या पाहणं महत्वाचं ठरेल. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून देवयानी फरांदे, दहिसरमधून मनीषा चौधरी, मुलुंड विधानसभा मतदारसंघातून मिहीर कोटेचा हे उमेदवार असतील. मिहीर कोटेचा हे सुद्धा लोकसभा निवडणूक लढले होते, त्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता. त्यानंतर आता ते विधानसभा निवडणुकीत पुन्हा आपली नशीब आजमावून पाहणार आहे.
कांदिवली पूर्व विधानसभा मतदारसंघातून अतुल भातखळकर, अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून अमित साटम, विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून पराग अळवानी,
वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपचे मुंबईचे अध्यक्ष असणारे आशिष शेलार हे उमेदवार असतील.
दौंड विधानसभा मतदारसंघातून राहुल कुल, पर्वती विधानसभा मतदारसंघातून माधुरीताई मिसाळ, औसा विधानसभा मतदारसंघातून अभिमन्यू पवार आणि सातारा विधानसभा मतदारसंघातून
शिवेंद्र राजे भोसले हे उमेदवार असतील. मित्रांनो, हे होते भाजपचे विधानसभा निवडणुकीत संभाव्य उमेदवाराची पहिली यादी. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे व महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात येईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.